आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
करून होते पण दुर्दैव आणि आमच्या मैत्रीचा दोर तुटलाय असं म्हटलं.
नाही, मला वाटतंय आमच्या ज्येष्ठ मित्रांनी जरा माझ्यासाठी शब्द टाकावा. हा, ठीक आहे. आता काय तुटलेली दोरी कधी पण गाठ बांधता येते. ठीक आहे, आता ते महापालिकेला त्यांना पर्याय नाही, त्यांना आता तसं म्हणावं लागेल. परंतु ठीक आहे, बघू अजून वेगवेगळ्या निवडणुकीला वेगवेगळी समीकरणं आपण पाहतो. त्यामुळे आज तुटलेली आहे, खरं आहे, कारण की महापालिकेला नगरपालिकेला आम्ही एकमेकाच्या विरोधातच त्या ठिकाणी लढलेलो आहोत. त्यामुळे ते म्हणतात ते वस्तुस्थिती आहे, परंतु अजून वेळ आहे, बाकीच्या निवडणुका पुढे आहेत अजून.
तुटलेली दोरीची गाठ बांधता येते म्हणजे महापालिका निवडणुका झाल्यावर एकत्र येऊ शकतात.
नाही, मी काय त्याच्यावर मी तुम्ही म्हणला दोरी तुटल्या, म्हणलं गाठ बांधता येते, एवढंच म्हणलं.
कोल्हापूर महानगरपालिकेची रणधुमाळी सुरुवात झालेली आहे. काँग्रेसकडे अनेक इच्छुक आहेत, जवळपास 10 ते 12. मग ही आता मेळ कसा बसणार? कारण दुसरीकडे शिवसेना पण म्हणते की आम्हाला इतक्या जागा पाहिजे, पण ते टेक्निकली शक्य आहे का ते?
नाही नाही, आता काय झाले, पहिल्यांदा आपले प्रभागावर निवडणूक होते आणि 4 लोक त्या प्रभागात असणार आहेत, पूर्वीचे 4 वॉर्ड त्यामध्ये असणार आहेत. आणि म्हणून काँग्रेसचा प्रामाणिक प्रयत्न काय, मला आवडतोय म्हणून उमेदवारी नाही, तर त्या प्रत्येक भागाला कव्हर कसं करता येईल हा आमचा लॉजिक त्याच्या पाठीमाग. त्या भागातनं प्रत्येक भागातनं जर ते मतदान आलं तर ते पॅनेल निवडून येणार आहे. या निवडणुकीत काय आहे की एक घोडा लंगडा असेल तर बाकीचे 3 अडचणीत येणार आहेत, त्यामुळे ते चारही व्यवस्थित असले पाहिजेत. आणि म्हणून शिवसेनेची जिथं ताकद आहे तिथं आम्ही त्यांना देणारच आहोत, आम्ही अजिबात नाकारणार नाही. राष्ट्रवादीची जिथं ताकद आहे पवार साहेबांच्या गटाची, त्यांना आम्ही निश्चितपणे तिथं देण्याचा प्रयत्न आमचा असणारच आहे. आम आदमी पार्टीनं आमच्याकडे मागणी केलेली आहे, ताकदीचा उमेदवार असेल, कारण की शेवटी काय झालं यात आता 4 उमेदवार ठरवत असताना त्या चारींना विचारायला लागते. आता अशी परिस्थिती आहे की तुम्हाला हे चालतोय का, चालतोय का इन the sense काय की या पॅनेलला निवडून आणायसाठी त्याची ताकद पुरणार का, म्हणजे चालणार का. त्यामुळे आम्हाला पूर्वी एक वॉर्डाचा निर्णय कसाही घेऊ शकत होतो, म्हणजे 10 लोक असली त्यातला चला एक करला, राहिलेल्या 7 ना त्याच्या पाठीमागे लावता येतो तर करतो. परंतु आता 4चं असल्यामुळं आम्हाला तिन्ही लोकांना पुढच्या विश्वासात घेऊन 4चा चौथा निर्णय घ्यायला लागतोय. त्यामुळं मला कुठल्याही परिस्थितीत कुणावर अन्याय करायचा नाही, शिवसेनेवर देखील अन्याय करायचा नाही, परंतु निवडून येण्याची क्षमता, ते पॅनेल निवडून येण्याची क्षमता असली पाहिजे. एकाच भागामध्ये 2 उमेदवार देता येणार नाही. म्हणजे आता एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर वॉर्ड क्रमांक 5 हा लाईन बाजार, कसबा बावडा 2 वॉर्ड येतात आणि रमणमळा आणि नागाळा पार्क 2 वॉर्ड येतात. आता नागाळा पार्क आणि रमणमळ्यात 2 सीटा द्याव्याच लागतील.
म्हणजे नागाळ म्हणजे भौगोलिकदृष्ट्या तिथनं 2 सीटा ते मालोजीराजे कोण ठरवतील त्या 2 सीटा घ्याव्याच लागतील मला आणि बावड्यातल्या 2 सीटा द्याव्या लागतील, जेणेकरून हे कॉम्बिनेशन होईल. म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश काय की हे भौगोलिक बघूनच निर्णय घ्यावा लागेल. मग तिथं शिवसेनेचा स्ट्रॉंग असेल तर शिवसेनेला ते सीट आम्ही सोडायला कुठं नाही म्हणणार.
मुख्यमंत्री वारंवार म्हणतायत की मी जे भाकीत करतो ते खरं ठरतं. आता सुद्धा सर्वाधिक नगरसेवक महाराष्ट्रामध्ये भाजपचे झालेले आहेत, नगराध्यक्ष भाजपचे झालेले आहेत, हे सुद्धा भाकीत खरं ठरलेलं आहे. असा कोण बाबा बसलाय जो त्याचं भाकीत खरं ठरवतो? त्याच्या पाठीमागे काय नेमकं आहे?
निवडणूक आयोग. आता सगळ्या गोष्टी ज्या काही घडतायत ते आपण बघतोय की प्रशासन त्यांच्या ताब्यात आहे, प्रचंड पैशाचा वापर या निवडणुकीमध्ये होतोय. तो कॉन्फिडन्स त्यांना कशातून येतो? जनतेतून येत नाही कॉन्फिडन्स. जनतेचा प्रतिसादातून मुख्यमंत्र्यांना कॉन्फिडन्स नाही. ती जी यंत्रणा वापरतायत, मग वारेमाप अर्थकारणाची यंत्रणा असेल, प्रशासनाचा दुरुपयोग असेल किंवा एकूण सगळ्या सिस्टीमचा. आता आम्ही बघितलं नगरपालिका नगरपंचायतमध्ये केवढ्या टीका टिप्पणी झाल्या की कशा पद्धतीनं एकमेकाच्या विरुद्ध ते बोलले, म्हणजे सत्यच बोलले ना की मंत्री कोकाटे काय म्हणले, भाजपा इतर पक्ष फोडणारा या ठिकाणी आहे. म्हणजे भाजपबद्दलचं काय आहे हे त्यांनी एकमेकांना पक्षाने एकमेकाचं सांगितलेलं आहे. परंतु एकूण काय आहे की तिघही वेगवेगळे भांडतात आणि मतं घेण्याचा प्रयत्न करतात, लोकांना नाटक दाखवतात, शेवटी ते तिघही एकच आहेत. आणि या महापालिकेमध्ये असल्या सगळ्या गोष्टीला ही जनता फसणार नाही अशी आमची अपेक्षा आहे.
पण कागलच्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये जेव्हा मुश्रीफ आणि घाटगे एकत्र आले.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.